सुर्डी ग्रामस्थातर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत पूरग्रस्त खैराव कुंभेज सीना दारफळ येथे अन्नधान्य वाटप. पाच किलो गहू ज्वारी, तीन किलो तांदूळ, रवा, साखर, शेंगदाणे, मूगडाळ, मीठपुडा प्रत्येकी एक किलो, तेल पिशवी, पॅराशूट तेल बॉटल आणि बिस्किट पुडे इत्यादी साहित्य एकत्र करून किट बनवण्यात आल्या. त्या सीना नदी काठावर असणाऱ्या पूरग्रस्त खैराव कुंभेज दारफळ या पूरग्रस्त गावामध्ये प्रत्येकी पन्नास किट याप्रमाणे वाटण्यात आल्या. याचबरोबर पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल इत्यादी साहित्यही वाटण्यात आले. सीना नदीच्या काठावरील गावांचे महापुरामुळे झालेले अतोनात नुकसान भरून काढण्यासाठी सुर्डी ग्रामस्थातर्फे मदतीचा हात पुढे करण्यात आला. मदत केल्याबद्दल सुर्डी ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले. ही मदत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत सुर्डी ग्रामपंचायतद्वारे करण्यात आली. ऑल इन वनसाठी कबीर मुलानी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.